अभंग क्रमांक 13. देहा मोक्ष होय साधन ते ऐक, मायेसी संकल्प करे बाई. बाळे वज्रासन करोनिया मनन, करावे हे ध्यान सद्गुरूंचे. ओम तोची गुरु सोहम तोची शिव, या दोहीचा लाघव करी बाई. नासाग्री दृष्टी सोहंगासी गोष्टी, रेणू पाठी पोटी भरला बाई. सच्चिदानंद भरला झाले महाशून्य, तया माझी लीन होणे बाई. लीन झाले म्हणजे नाही आपपर, म्हणे ज्ञानेश्वर पूर्ण कृपा. मागील अभंगाच्या निमित्ताने मुक्ताबाईंची अनुभवाची उन्नती कोठपर्यंत आली हे ज्ञानेश्वर महाराजांच्या लक्षात आले. शिवाय ब्रह्मसाक्षात्काराकरिताच पुढचे पुढचे अभ्यासक्रम श्री ज्ञानेश्वर महाराजांनी सांगून आपण त्याचा अनुभव घेत घेत टप्प्याटप्प्यांनी उत्कर्ष साधला पाहिजे ही तिची ब्रह्मजिज्ञासाही श्री ज्ञानेश्वर महाराजांनी लक्षात घेऊन पुढचा अभ्यासक्रम, साधना आणि येणारी परिणामात्मक प्रचिती ही या अभंगाद्वारे सांगण्यास ते प्रारंभ करीत आहेत. हे मुक्ता, देहात असतानाच देहालाच मोक्ष मुक्ती मिळू शकते ते गुह्य गुरुगम्य एकांतातील पुढील साधन आता मी तुला सांगणार आहे. तरी सावधान, स अधिक अवधान चित्ताने बसून ते श्रवण कर. अभ्यासकाची अधिकारक्षमता, पात्रता पाहूनच उपदेश करण्याची सिद्ध संतांची रीती आहे. अधिकार तैसा करू उपदेश, साहे ओझे त्यास तेचे देऊ. तुकाराम गाथा. जो सायासे स्तन्य सेवी, तो पक्वान्न केवी जेवी. ज्ञानेश्वरी. मुक्ता, देहास मुक्ती मिळण्याचे साधन सर्वप्रथम मायेशी संकल्प कर. माया म्हणजे अविद्या, अज्ञान, प्रकृती, देह इत्यादी अर्थगर्भ या शब्दात भरलेले आहेत. देह माझा आहे, माझे राहण्याचे ते घर आहे, तथापि तो देह नाशिवंत म्हणजे दिवसेंदिवस क्षणाक्षणाने परिवर्तन पावणारा असून पंचमहाभूते व त्रिगुण यांच्या वैज्ञानिक मिश्रणाने तयार झालेला आहे. म्हणूनच मी देह नसून या देहाचा जाणता असा मी केवळ चैतन्यरूप आहे. तथापि हा नरदेहच परमात्मप्राप्ती म्हणजे स्वस्वरूप प्राप्ती म्हणजेच चैतन्यरूप होण्यास्तव अधिकारी असला तरी मी चैतन्यरूप आत आत्मा, जीव, प्राण आदी नावाने नांदत असून त्याचीच प्राप्ती होणे आवश्यक झाले आहे. असा मनाचा दृढ निर्धार ठाम तयार करणे यासच मायेशी संकल्प करणे म्हणतात. हाच संकल्प अत्यंत बलवान ठेवणे परम आवश्यक आहे, कारण याच संकल्पाने स्वस्वरूप प्राप्ती म्हणजेच प्रचिती होण्यास मदत होत आहे.
सत्य संकल्पाचा दाता नारायण, सर्व करी पूर्ण मनोरथ. तुकाराम गाथा. हेची थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसाराची. तुकाराम गाथा. हा संकल्प बलवान करून ठेवला म्हणजे मग पुढील ध्यान अभ्यासाची रीती अशी आहे, जी उत्तम साधकांकरिता आहे. तुझ्याप्रमाणे जे गुरुकृपेने अंकित म्हणजे कुंडलिनी शक्ती जागृतीपूर्वक अनुग्रह घेऊन 2 वर्षापर्यंत मागील अभंगातून सांगितल्याप्रमाणे उत्कृष्टपणे अद्याहत खंडरहित अभ्यास करून विशेष प्रकारची प्रगट होणारी क्रियाजात संपून काही नाद प्रकाशाची अनुभूती प्रगट झाल्यानंतरच केवळ ब्रह्मसाक्षात्कारार्थ ही पुढची श्रेष्ठ साधना करणे आवश्यक आहे, यात संशय करू नये. मुक्ता, प्रथम वज्रासन घालावे. वज्रासन म्हणजे उजव्या पायाची टाच शिवणीमध्ये रेटून बसवून संपूर्ण शरीर तोलून बसवावे आणि डाव्या पायाची टाच बेंबीच्या खाली असणाऱ्या स्वाधिष्ठान चक्रावर रेटून बसवून व्यवस्थित स्थिर असे बसावे. यास मूळबंध असेही म्हणतात. ज्ञानेश्वरी. नंतर मनन करण्यास प्रारंभ करावा. मनन म्हणजे मन श्रवणेंद्रियात नेऊन जो आतला सूक्ष्म असा ध्वनी चालला आहे त्यावर प्रथम स्थिर करावे, कारण या आतल्या सूक्ष्म ध्वनिनादातूनच नंतर यथावकाश ओंकार स्वयंभू प्रगट होणार आहे. तसेच सद्गुरूंचे ध्यान करण्यास प्रारंभ करावा. येथे सद्गुरू म्हणजे केवळ देहधारी, सगुण, साकार, कुंडलिनी शक्ती जागृत करणारी व्यक्ती एवढाच मर्यादित अर्थ न घेता जो परमात्मा शक्तिरूप सद्गुरू तोच कुंडलिनी शक्तिरूपाने माझ्यात नित्य वस्ती करून राहिलेला आहे. म्हणजे थोडक्यात सद्गुरू म्हणजे माझ्यातील चैतन्य शक्तीच. गुरुराद्या भवेत शक्तीही असे शक्ती स्वरूपाचे ध्यान करणे हे चैतन्य शक्तीचे उच्च कोटीचे ध्यान असून यातूनच पुढचा टप्पा अनुभवाला येत असतो, तो म्हणजे ओमकार प्रगटणे. आणि हा स्वयंभू ओंकारनाद म्हणजेच सद्गुरू शक्ती होय आणि सोहम हा परमशिव होय. आणि या दोघांचे ऐक्य करून जे निशब्द नाद स्वरूप मस्तकात अनुभवास येत असते तेथपर्यंत उन्नती होत जाणे आवश्यक आहे. अमृतानुभवाचे पहिलेच प्रकरण शिवशक्ती समावेशन श्री ज्ञानेश्वर महाराजांनी वर्णिलेले आहे. तथापि ओम आणि सोहम यांचे ऐक्य करावे इतकेच म्हटल्याने ते होत नसते, तर त्याकरिता त्याची स्पेशल स्वतंत्र क्रिया साधना आहे. ती साधना अशी: मगाशी सांगितल्याप्रमाणे प्रथम व्यवस्थित वज्रासन घालून स्थिर चित्त व्हावे. नंतर नाकाच्या शेंड्याखालील नाकपुडीतून आत जाणाऱ्या श्वासावर उघड्या डोळ्यांनी एकाग्रतेने पाहण्यास सुरुवात करावी लागते. त्याचबरोबर आत जाणाऱ्या श्वासातून सकार कसा आत प्रवेशत जातो तो स्वयंभूनाद दोन्ही कानांनी नीट ऐकण्याची एकाग्रताही निर्माण करावी लागते. अशा पद्धतीने दररोज कमीत कमी 3 तास व जास्तीत जास्त पूर्ण दिवसपर्यंत बसून निरीक्षण पद्धतीने पाहण्याचा नित्यक्रम सुरू झाला म्हणजे आपोआप अनुभूतीचा उत्कर्ष साधत जात जात यथावकाश रेणू म्हणजेच व्यापक प्रकाश ब्रह्मस्वरूप संपूर्ण विश्वभर मागे पुढे सर्वत्र भरून उरलेले प्रत्यक्ष प्रत्ययाला येते. अवघे ब्रह्मरूप रिता नाही ठाव, तुकाराम गाथा. शून्य स्थावर जंगम व्यापुनी राहिला अकळ, बाप रखुमादेवीवरू विठ्ठलू सकळ, ज्ञानदेव गाथा. विठ्ठल विस्तारला जनी, विठ्ठल व्यापक त्रिभुवने, सप्त पातळे भरुणी विठ्ठल मुनी मानसी, ज्ञानदेव गाथा. अशी अनुभूती येणे म्हणजेच हे मुक्ता, परमात्मा सच्चिदानंद स्वरूपाने भरून उरला असे वेदोपनिषदे जे सांगतात त्याचा अनुभव होय. यास आता सच्चिदानंद का म्हणतात ते सांगतो. सत म्हणजे सत्य, कायमचे टिकणारे, अपरिवर्तनशील, नित्य अविनाशी, त्रिकालबाधित, सृष्टी आधी जे होते ते, सृष्टी लयानंतरही जे उरेल ते आणि ज्याला प्रत्यक्ष पाहिले अनुभविले असता त्याच्या व्यतिरिक्त सर्व विश्वातील प्रत्येक वस्तुमात्र परिवर्तनशील असल्याची प्रचिती येते ते सत्य. आता जीवस्थितीचेही पृथक्करणात्मक संशोधन केले म्हणजे जे अबाधित सत्य उरते ते, शिवस्थितीच्या पृथक्करणातून जे अविनाशी उरते ते आणि ब्रह्मस्थितीच्या व्यापकत्वाचेही पृथक्करणाचा शोध घेतला तरी स्वयंभू जे उरलेले असते ते सत्य. हे जाणूनच संत तुकाराम महाराज म्हणतात, सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला, कागा हा दाविला जगदाकारू, तुकाराम गाथा. चित्त म्हणजे चैतन्य जे तेजरूप आहे. चैतन्य म्हणजे जे स्वतःलाही जाणते आणि इतरालाही जाणते त्यास चैतन्य म्हणतात. ज्याचे अनुभवाने जडाचा निवाडा होतो ते जड म्हणजे जे स्वतःलाही जाणत नाही आणि इतरालाही जाणू शकत नाही ते ते सर्व जड. असे जे जाणणे त्यास ज्ञान म्हणतात. म्हणजेच चैतन्य म्हणजे केवळ शुद्ध ज्ञान आणि चैतन्याचे स्वरूप म्हणजेच तेज, म्हणजेच ज्ञान म्हणजे तेज आणि तेज म्हणजेच ज्ञान हे ज्याच्या दर्शनाने अनुभूतीद्वारा स्पष्ट कळते ते चैतन्य. चित्त ही शक्ती आहे, ती अत्यंत सामर्थ्यवान असून त्यामुळे सर्व अविद्या मोह जातात.
जरी कल्मषाचा आगरू तू भ्रांतीचा सागरू व्योमाचा डोंगरू होऊन अससे. ज्ञानेश्वरी. तरी ज्ञानशक्तीचे नि पाडे हे अवघेची गा थोकडे, ऐसे सामर्थ्य असे चोखडे ज्ञानी ये. ऐसे ज्ञानप्रकाशे पाहेल तै मोह अंधकारू जाईल. ज्ञानेश्वरी. आनंद म्हणजे समाधान, हर्ष अमर्ष याच्याही पलीकडील वृत्तीची स्थिरता म्हणजे थोडक्यात सखोलपणे असे म्हणता येईल की संकल्प विकल्परहित मनबुद्धीची जी आत्यंतिक स्थिरता यास समाधान म्हणावे. आणि या स्थिरतेत एक आगळी सुखद संवेदनात्मक अनुभूती शरीरभर जाणवते. हाच आनंद. याचे कारण विश्वव्यापक ब्रह्मतेजाच्या प्रचितीनेच मनबुद्धीतील संकल्प विकल्प निपट नाहीसे होऊन हर्ष अमर्षापलीकडील आत्यंतिक स्थिरता स्वरूपात येत असते. या स्वरूपस्थिरतेमुळेच सुखद संवेदनात्मक अनुभूती चालत असते. सारांश: विश्वव्यापक महातेजोरूप रेणूच्या दर्शनानेच आनंद विश्वात भरून उरला आहे. हा अनुभवान्वेषित सुख सोहळा उपभोगायला मिळत असतो. यालाच ब्रह्मानंद, परमानंद, महानंद, अद्वयानंद इत्यादी म्हणतात. आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदची अंग आनंदाचे. तुकाराम गाथा. अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक. ज्ञानदेव गाथा. अवघेची त्रैलोक्य आनंदाचे आता, जय जय ओ शुद्धे उदारे प्रसिद्धे, अनवरत आनंदे वर्षतिये. ज्ञानेश्वरी. ब्रह्मानंदे लागली टाळी, कोण देहा ते सांभाळी. ते हे विषय वैराग्य, जे आत्मलाभाचे भाग्य, जेणे परमानंदा योग्य जीव होती. ज्ञानेश्वरी. कैसा विश्वाचिया कृपा, करुणी महानंद सोपा. ज्ञानेश्वरी. मग तिही ते शांभव, अद्वयानंद वैभव. ज्ञानेश्वरी. वरील विवेचनावरून हे मुक्ता, तुझ्या लक्षात आले असेल की विश्वव्यापक महातेजाच्या अनुभूतीला सच्चिदानंद का म्हणतात. आता हीच अनुभूती म्हणजे महाशून्य होणे होय. आता त्याला महाशून्य का म्हणतात ते थोडक्यात सांगतो. प्रथम असा मुद्दा निघतो की ही अवस्था जर महाशून्य आहे तर याचे अलीकडील अवस्था या अल्पशून्यात्मक असल्या पाहिजेत. तर शून्य म्हणजे काय याचे पृथक्करण या भक्तियोगात परम आवश्यक आहे. शून्य शोधिले नाही जेणे, काय विवरण केले तेने, अज्ञानपणे फुगणे गाढवजिने पशुचे. ज्ञानदेवगाथा.
शून्य म्हणजे काही नाही. काही नाही म्हणजे केवळ अवकाश. यात अनुभूतीच्या क्रमाने बोलायचे झाल्यास यात चार विभाग पडू शकतात. प्रथम अधशून्य हे आरक्त वर्णांकित अनुभूतीद्वारा जाणले जाते. नंतर मधशून्य हे धवल दुधाळ वर्णांकित अनुभूतीद्वारा प्रचित होते. नंतर ऊर्ध्वशून्य हे श्यामवर्णांकित अनुभूतीद्वारा समजून येते आणि शेवटी महाशून्य हे विश्वव्यापक नीलवर्णापलीकडील महातेजोरूपाने अनुभवते. आता ही अवस्था अति ऊर्ध्व अवस्था होय. किती ऊर्ध्व तर पृथ्वी, आप, तेज, वायू, महदाकाश, आकाशाचेही ऊर्ध्वतम. अलीकडच्या विज्ञानी भाषेत सांगायचे तर रॉकेटच्या आधाराने सूर्यमंडळ, ग्रहगोल, आकाशगंगा आदी उंच उंच क्रमण करीत कितीही गेले तरी आकाशतत्व म्हणजे पोकळी जसे पुन्हा उंच उंच उरतेच, त्याचा ठाव घेता येणे अशक्यच. म्हणून यासच महाशून्य म्हणावे लागेल. तितके ऊर्ध्व. शून्या शून्य आधार शून्य सेजे हरी, शून्या माझी घरी बिंबलासे. ज्ञानदेव गाथा. सुखे मी निजलो गा शून्य सारुनी तेथे, त्रिकूट शिखरे गा दान मिळे आयते. तुकाराम गाथा. अशी ही महाशून्य स्थिती आपोआप तयार होते. त्या स्थितीमध्ये लीन व्हावे लागते. लीन म्हणजे ऐक्य, विलीन, तल्लीन, तद्रूप, तन्मय, समरस, एकरूप होऊन जाणे. लीन कोणी व्हायचे तर प्रथम मन, बुद्धी, चित्त विलीन होते. नंतर अहंकार या स्वरूपात लीन होतो, म्हणजे नाहीसा होत नाही. शेवटी पंचप्राणही लीन होतात, जसे मीठ पाण्यात विरघळून जाते. नोहे सरिता निराळे, लवण मिळविता जळे. तुकाराम गाथा. म्हणून माझी या स्वरूपी मन बुद्धी इये निक्षेपी, एतुलेनी सर्वव्यापी मिची होसी. ज्ञानेश्वरी. उचलले या प्राणासरिसी, इंद्रियही निगती जैसी, तैसा मनबुद्धीपाशी अहंकारू ये. ज्ञानेश्वरी. ऐसे जे अनन्य योगे, विकिले जीवे प्राणे मने अंगे. ज्ञानेश्वरी. आता लीन होणे का आवश्यक आहे? तर त्यामुळे आपपरभाव लोप पावून अद्वैत भाव, ऐक्यभाव आपोआप तयार होऊन स्वरूपस्थिती निर्माण होते. सर्व प्रकारची गती शांत होत होत येथे स्वरूपस्थितीत आपण येऊन उभे राहतो. म्हणजे गतिधर्म, परधर्म जाऊन स्थितीधर्म, स्वधर्म आपोआप येतो. हीच स्वरूपता किंवा भगवत रूपता म्हणजे पूर्ण कृपास्थिती होय. येथे भगवत दर्शनानंतर भगवत रूपात आली ही भक्तीची परमोच्च स्थिती होय. देव पाहवयासी गेलो, तेथे देवची होऊनी ठेलो. तुकाराम गाथा.